मावळत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाचे स्वागत करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन झाले. मात्र राज्यात ठिकठिकाणी झालेल्या काही घटनांमुळे नववर्षाच्या स्वागताच्या आनंदावर विरजण पडले आहे. मद्यप्राशन करून वाहने चालवणे, त्यामुळे होणारे अपघात, मर्यादेपेक्षा अधिक मद्यप्राशन, बेदरकारपणे वाहन चालवणे, समुद्रात बुडणे आणि अंमली पदार्थ बाळगणे अथवा सेवन करणे या घटना अनेक ठिकाणी घडल्या. Don't drink and drive अशी मोहीम राज्य सरकार आणि पोलिसांच्या वाहतूक विभागाने हाती घेतली. त्यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृतीही करण्यात आली. तरीही मद्यपी चालकांच्या संख्येत वाढ झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. 21व्या शतकातील शहर अशी ओळख असलेल्या नवी मुंबईत हे प्रमाण तब्बल 12% वाढले आहे. दरम्यान दुसऱ्या एका घटनेत पुण्याहून नववर्षाच्या स्वागतासाठी कोकणात आलेल्या तरुणांकडे गांजा सापडल्याची माहिती मिळाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 5 युवकांना ताब्यात घेतले आहे. हडपसर पुणे येथून नववर्षाच्या स्वागतासाठी श्रीवर्धन समुद्रकिनारी आलेल्या या तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून अधिक तपास केला जात आहे. नवीन वर्षाचे स्वागत हे प्रत्येकाला उत्साहाने करायचे असते, परंतु या उत्साहामुळे अनेक जण स्वतःचे आणि दुसऱ्यांचे बळी घेताना दिसतात. दारूच्या नशेत होणाऱ्या मारामाऱ्या, मित्रांमधील भांडणे, दारू पिऊन गाडी चालवणाऱ्यामुळे होणारे अपघात या सर्व गोष्टी आनंदावर विरजण आणतात. भविष्यात या घटना घडू नयेत यासाठी मोठ्या प्रमाणात जनजागृती आणि मोहीम हाती घेण्याबरोबरच कायदे अधिक कठोर करण्याची आवश्यकता आहे.